यंदाच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडी मोठ्या फॉर्मात असल्याचं बघायला मिळालं होतं. आम्ही सरकार स्थापन करू असा दावा करताना महाविकास आघाडीतले नेते वारंवार दिसत होते. मात्र प्रत्यक्षात ज्यावेळी निकाल लागला त्यावेळी महाविकास आघाडीची मोठ्या प्रमाणात पिछेहाट झाली. ज्या महाविकास आघाडीनं विधानसभेपूर्वी सत्ता स्थापनेचा दावा केला होता त्या महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेतेपद सुद्धा मिळवता आलेलं नाहीये. त्यामुळे यंदाच्या विधानसभेत विरोधी पक्षनेता नसणार आहे का या चर्चा सुरू झाल्या आहेत. पण तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का की महाराष्ट्रात अशी परिस्थिती अनेकदा आली आहे. एकदा तर फक्त सात आमदार असलेल्या दि बा पाटलांना विरोधी पक्षनेता पद देण्यात आलं होतं. तर नेमकं त्यावेळी घडलं काय होतं? महाराष्ट्रात केव्हा केव्हा विरोधी पक्षाकडे नेत्यापदासाठी संख्याबळ नव्हतं, यावर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. दि बा पाटील उर्फ दिनकर बाळू पाटील, mumbai आणि mumbai तील आसपासच्या भागाला हे नाव काही नवं नाहीये. तसं बघायला गेलं तर सत्तर आणि ऐंशीच्या दशकात दि बा पाटील म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक मोठं प्रस्थ. त्यांनी शेकापकडून रायगड जिल्ह्यातल्या पनवेल मतदारसंघाचं चार वेळा प्रतिनिधित्व केलंय. यामध्ये एकोणावीसशे बासष्ट, एकोणावीसशे सदुसष्ट, एकोणावीसशे बहात्तर आणि एकोणावीसशे ऐंशीच्या विधानसभा निवडणुकीचा समावेश आहे. या दरम्यान दोन वेळा त्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत विरोधी पक्षनेतेपद देखील भूषवलंय. पण या विरोधी पक्षनेते पदांमध्ये एक खास बात होती, ती म्हणजे या दोन्ही वेळा शेकापकडे विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी पुरेसं संख्याबळ नव्हतं. म्हणजेच एकोणीसशे बहात्तर साली महाराष्ट्रात दोनशे सत्तर जागांसाठी विधानसभा निवडणूक झाली होती. त्यावेळी कोणत्याही पक्षाला बहुमतासाठी एकशे छत्तीस जागांची गरज होती, तर विरोधी पक्षनेतेपदासाठी दहा टक्के म्हणजे सत्तावीस जागा जिंकणं अपेक्षित होतं. त्यानुसार काँग्रेसनं दोनशे बावीस जागांवर विजय मिळवत स्पष्ट बहुमताला गवसणी घातली. मात्र विरोधात असलेल्या शेकाप पक्षाला काही यश मिळवता आलं नाही. शेकाप अवघ्या सात जागांवर गुंडाळला गेला. मग अशा परिस्थितीत विधानसभेच्या अध्यक्षांकडे विरोधी पक्षनेत्यासंदर्भातला निर्णय घेण्याची जबाबदारी येते. त्यावेळी विधानसभेचे अध्यक्ष असलेल्या शेषराव वानखेडेंनी सात आमदार असलेल्या शेकापला विरोधी पक्षनेतेपद दिलं आणि दिबा पाटील विरोधी पक्षनेते झाले. आता असंच काही दुसऱ्यांदा देखील झालं. एकोणावीसशे ऐंशीच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आय आणि काँग्रेस यू या दोन्ही पक्षांमध्ये लढत झाली. त्यावेळी काँग्रेस आय न एकशे शहाऐंशी जागा जिंकल्या, तर शरद पवारांच्या नेतृत्वात काँग्रेस यू ला सत्तेचाळीस जागांवर विजय मिळवता आला. यामध्ये शेकाप पक्ष हा नऊ जागांवर राहिला. काँग्रेस आय न सत्ता स्थापन केली तर शरद पवार विरोधी पक्षनेते झाले. मात्र असंच एकदा शरद पवार विदेश दौऱ्यावर असताना त्यांचा पक्ष फुटला आणि त्यांच्या पक्षातले बहुतांश आमदार हे काँग्रेस आय कडे परतले आणि शरद पवारांकडे फक्त पाचच आमदारांचं संख्याबळ उरलं. त्यामुळे पवारांचं विरोधी पक्षनेतेपद गेलं. मग अशात दुसरा सर्वात मोठा पक्ष असलेला शेकाप समोर आला.
त्यावेळी शेकापकडे फक्त नऊच आमदार असताना देखील विधानसभा अध्यक्षांनी त्यांना विरोधी पक्षनेतेपद बहाल केलं आणि दिबा patil हे दुसऱ्यांदा विरोधी पक्षनेतेपदी विराजमान झाले. पण हे फक्त दोनदाच घडलंय का? तर एकोणावीसशे बहात्तर आणि एकोणावीसशे ब्याऐंशी या व्यतिरिक्त अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या विधानसभेत आठ वेळा आली आहे. त्यावर जर नजर टाकली तर एकोणावीसशे बासष्ट मध्ये शेकापकडे फक्त पंधरा आमदार होते. त्यावेळी शेकापच्या कृष्णा धुळपांना अध्यक्षांनी विरोधी पक्षनेतेपद दिलं होतं. एकोणावीसशे सदुसष्ट मध्ये शेकापकडे फक्त एकोणावीस आमदार होते. तेव्हा देखील धुळपांना दुसऱ्यांदा विरोधी पक्षनेता करण्यात आलं. त्र्याहत्तर मध्ये शेकापकडे फक्त तेरा आमदार असताना गणपतराव देशमुख हे विरोधी पक्षनेते झाले. एक्क्याऐंशी मध्ये जनता पक्षाकडे सतरा आमदार होते. त्यावेळी बबनराव ढाकणेंना विरोधी पक्षनेता करण्यात आलं होतं. एकोणावीसशे एक्क्याऐंशी मध्ये जनता पक्षाकडे सतरा आमदार होते. त्यावेळी बबनराव ढाकणेंना विरोधी पक्षनेता करण्यात आलं. एकोणावीसशे सत्याहत्तर मध्ये शेकापकडे फक्त तेरा आमदार असताना गणपतराव देशमुख हे विरोधी पक्षनेते झाले. एकोणावीसशे एक्क्याऐंशी मध्ये जनता पक्षाकडे सतरा आमदार होते. त्यावेळी बबनराव ढाकणेंना विरोधी पक्षनेता करण्यात आलं. एकोणावीसशे शहाऐंशी मध्ये जनता पक्षाचे निहाल अहमद यांना सतरा आमदारांवर विरोधी पक्षनेतेपद दिलं गेलं. त्यानंतर एकोणावीसशे सत्याऐंशी मध्ये दत्ता पाटलांना शेकापकडे तेरा आमदार असताना विरोधी पक्षनेता करण्यात आलं होतं. तर एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जनता पक्षाच्या मृणाल गोरेंना वीस आमदारांवर विरोधी पक्षनेतेपद मिळालं होतं. तसंच एकोणावीसशे एकोणनव्वद मध्ये शेकापला पुन्हा तेरा आमदारांवर विरोधी पक्षनेतेपद मिळालं. त्यावेळी दत्ता patil हे पुन्हा विरोधी पक्षनेते झाले होते. आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीत परिस्थिती बघितली तर महायुतीला दोनशे सदोतीस जागा मिळाल्या, तर महाविकास आघाडीतल्या सर्व पक्षांना मिळून एकोणपन्नास जागा जिंकता आल्या. पण यामध्ये एक महत्त्वाची बाब म्हणजे महाविकास आघाडीतल्या एकाही पक्षाला विधानसभेच्या एकूण जागांपैकी दहा टक्के म्हणजे अठ्ठावीस जागांचा कोटा पूर्ण करता आलेला नाहीये. महाविकास आघाडीत वीस आमदारांसह शिवसेना ठाकरे गट सर्वात मोठा पक्ष ठरलाय. आता यंदाच्या विधानसभेचे अध्यक्ष असलेले राहुल नार्वेकर हे ठाकरे गटाला विरोधी पक्ष नेतेपद देतात की नाही हे तर वेळ आल्यावरच कळेल. तोपर्यंत यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.